कायदा प्रश्नावरून उपमुख्यमंत्री आणि पुण्याचे पालकमंत्री अजित पवार गुन्हेगारांना माफी दिली जाणार नाही असा इशारा देखील त्यांनी यावेळी दिला आहे आणि धोतर नाही प्रयत्न करतो मी जाहीरपणे सांगतोय आजच आम्ही पुन्हा सिपीला सांगितलेलं आहे मधनं आजना कोणतरी कोयता गँग कोयता गँग कसले कोयता गँग हे कोयता गँगवाल्यांचा तर सोपडा साफच करून टाकणार तुम्ही तुमच्या घरातल्या मुलांना पण सांगा मला मी देवेंद्रजी आज बसलो असताना आम्हाला अधिकारी सांगत होते काही काही बारा चौदा वर्षाची मुलं उगीच कोयता तालवरी घ्यायचं इकडून तिकडून फिरत बसायचं अशांना जरबच आम्ही बसवणार आणि कायद्याने काही आम्हाला अडचणी येत आहेत कारण त्यांचं वय तेवढं नाही आहे त्यांच्या आई वडिलांना बोलवणार आहे की तुमचा मुलगा काय दिवा लावतोय ते बघा ज्या त्या आई वडिलांनी आपल्या मुलाला आपल्या कार्ट्याला नीटपणे वागायला शिकवायला पाहिजे नाहीतर मला काय माहिती राह माझं कार्ट तसं करतय मला माहितीच नव्हतं अजिबात नाही आई वडिलांचं काम आहे पोराला पोरीला जन्म दिल्यानंतर ती कशी वागते कशी कशिव बोलती कुठं जाते कोण मित्र आहेत कोण मैत्रिणी आहेत बघायला नको का त्यामुळं या कुणाचाही आम्ही ठेवणार नाही कुठल्याही परिस्थितीत जसं आता नवीन सिपी आल्यानंतर साडेचार हजार कोटीचे ड्रग्ज आपण पकडले त्याचे धागेदोरे काही लंडन मध्ये निघाले काही पंजाबमध्ये निघाले काही पंजा दिल्लीमध्ये निघाले काही वेगवेगळ्या भागात निघाले काही जण झटपट श्रीमंत होण्याच्या करता असले नको ते धंदे करतायत आणि चांगल्या माणसांना अडचणी निर्माण करतायत जनतेला त्रास होतोय नवी पिढी त्याच्यातनं अडचणीत येते चुकीच्या सवयी लागत आहेत काही काही जण व्यसनाधीन होत आहेत या करता या गोष्टी आम्ही अजिबात खपून घेणार नाही ते पोरग किंवा कुणी किती मोठ्या बापाचं असलं तरी त्याच्यामध्ये त्याचा मुला ठेवला जा जाणार नाही म्हणून मी आज जाहीरपणे सांगतो उद्या कुणी म्हंटल की दादा एकदा चूक झाली आता पदरात घ्या पदरा पदरा पदर आमचा फाटलाय आता पदरात घ्यायची परिस्थिती राहिली नाही पदर नाही आणि धोतर नाही डायरेक्ट टायर मध्येच मधी कुठं नाही त्या मी पुन्हा पुन्हा निघून सांगतोय त्याच्यामध्ये आपल्याच वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघात परवा काहीतरी घडलं हा विश्रांतवाडीतच हुडकूनच काढतो हे अजिबात चालणार नाही शेवटी आपलं पूर्ण विद्येचं माहेर घर आपल्या पुढ्याला एक वेगळा इतिहास आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला राजमाता जिजाऊंनी संस्कार केलेला हा सगळा परिसर आहे त्याच्यामुळे त्यांच्या नावाला बाबासाहेब आंबेडकरांच्या महात्मा फुलेंच्या शाहू महाराजांच्या या कुठल्याही महापुरुषांच्या नावाला कुठं धक्का लागता कामाने राजमाता जिजाऊ असतील देवी ओळकर असतील सावित्रीबाई फुले असतील कितीतरी रमाई असतील कितीतरी महिलांची पण नावं घेता येतील मौलाना आझाद असतील